नमस्कार, मी ॲडव्होकेट Rohan बाळासाहेब जमादार माळवदकर. 1 जानेवारी 1818 कोरेगाव भीमा येथे झालेल्या लढाईतील शौर्यवीर सैनिक जमादार खंडोजी माळवदकर यांचा मी सातवा वंशज. मित्रांनो, अवघ्या काही दिवसांवरती 1 जानेवारी आली आहे. सोशल मीडियावरती आपण पाहतोय अनेक ठिकाणी कोरेगाव भीमा लढाई संदर्भात चुकीचा इतिहास खूप मोठ्या प्रमाणात पसरवला जातोय. उदाहरणार्थ, एका एकाने कापले 56, 500नी 28,000 कापले, एका विशिष्ट समाजाने ब्राह्मण कापले, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला कोरेगावच्या लढाईत घेतला. तर मुळात मित्रांनो, हा सर्व विषय खोटा आणि चुकीचा आहे आणि हा सोशल मीडियावरती मांडला जातो. खंत याची वाटते की सर्व सरकारी यंत्रणांकडे पुरावे असताना देखील कोणीही या लढाईचा सत्य इतिहास मांडायला तयार होत नाही का? ह्याचा खूप मोठा प्रश्न आज समाजामध्ये आहे. सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे मुळात अनेक जण म्हणतात की कोरेगाव भीमामध्ये जयस्तंभ आहे, तर असं नाही आहे. जयस्तंभ हा पेरणे गावामध्ये उभारला आहे. आज त्या स्तंभावरती 1822ला जो उभारला आहे, 1824ला जो पूर्ण झाला, त्या स्तंभावरती 4 पाट्या त्यावेळेस तत्कालीन इंग्रजांनीच उभारल्यात. त्या स्तंभावरती इंग्रजांनीच त्या पाट्या लावल्यात, 2 मराठी आणि 2 इंग्रजीमध्ये. ठळठळीत अक्षरामध्ये थोडक्यात तो इतिहास मांडलाय त्यांनी आणि पाटीवरच लिहिलंय मराठीमधल्या, इंग्रजांची कीर्ती राहावी म्हणून हा जयस्तंभ उभारलाय, हे स्तंभावरती लिहिलंय. मित्रांनो, चला आपण पुरावे पाहूयात. माझ्याकडचे नाही बरं का, सरकारी. पहिला पुरावा, नॅशनल आर्काइव्ह ऑफ इंडिया, 1 जानेवारी 1818ला जी लढाई झाली त्या लढाईचं नेतृत्व करणारे कॅप्टन स्टॉन्टनचं हे पत्र आहे. या पत्रामध्ये कॅप्टन स्टॉन्टननी 1 जानेवारीला जी लढाई झाली त्याच्या नेतृत्वात त्यांनी स्वतः हा रिपोर्ट लिहिला आहे दिनांक 3 जानेवारी 1818ला. ह्या पत्रामध्ये कुठेही जातीचा उल्लेख नाही. त्यांनी फक्त सांगितलं की आम्ही हा प्रसंग कसा हाताळला आणि जे की त्याला पुण्याला जायचं होतं तो परत पुण्याकडं न जाता तो परत शिरूरकडं मागं फिरला. कारण का तर त्याची जी तुकडी होती, जे त्याच्यासोबत जे 3 युनिट्स होते त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं.
त्यामुळे हे पत्र समकालीन आहे आणि मुळात ज्यांनी ही लढाई लढली त्याच्या नेतृत्वात ही लढाई झाली त्याचं हे पत्र आहे. दुसरा पुरावा, 3 जानेवारी 1818ला एल्फिन्स्टन नावाचा अधिकारी स्वतः चाकणवरनं लिहितो आणि दुसऱ्या पत्रात तो लिहितो की बऱ्यापैकी इंग्रजांनी पण डिफेन्स केला आहे, हे एल्फिन्स्टन लिहितोय. त्यानंतरनं जेव्हा हे स्तंभ उभारणी होती, 1821चं हे पत्र आहे. या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलंय की हा जो स्तंभ आहे तो मिलिटरी मॉन्युमेंट आहे, लष्करी स्मारक आहे. हे जातीचं स्मारक नाही आहे, कुठल्या धर्माचं स्मारक नाही आहे, हे त्या पत्रामध्ये लिहिले. आणि हे पत्र पण आज Pune archives, Mumbai archives, National Archives of India आणि ब्रिटिश लायब्ररी सर्वीकडे हे पत्र उपलब्ध आहे. त्यानंतरनं स्तंभाची उभारणी झाल्यानंतरनं 13 डिसेंबर 1824ला खंडोजी माळवदकरांना जयस्तंभाचं इन्चार्ज म्हणून नेमण्यात येतं जनरल ऑर्डरद्वारे. ही नेमणूक पण त्यावेळेस सरकारच्या माध्यमातूनच होते. त्यानंतरनं खंडोजींना 1841ला सनद देण्यात आली. ही ती सनद आहे. सनदीमध्ये स्पष्ट लिहिलंय की या जयस्तंभाजवळ कुठल्याही धर्मासंबंधी काही एक क्रिया होऊ देऊ नये. आता हे मी नाही लिहिलं किंवा आजच्या सरकारने नाही लिहिलं किंवा 10-15 वर्षाआधीच्या सरकारने नाही लिहिलं, हे इंग्रजांनी लिहिलंय. ज्यांनी ही 1 जानेवारी 1818ची लढाई लढली हे त्यांनी लिहिलंय. कुठेच कुठेच जातीचा किंवा धर्माचा कुठेच उल्लेख नाही. उलट इंग्रज म्हणतात की हा कुठल्या जातीचा किंवा धर्माचा स्तंभ नाही आहे आणि या स्तंभाजवळ धर्मासंबंधी क्रिया करू नये. आणि हे सर्व हे पुरावे जे थोडक्यामध्ये आज महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडं आहेत आणि याचा इतिहास महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे, माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आहे, तुम्ही पाहू शकता. कोरेगावचा इतिहास आहे, कुठेच कुठल्या जातीचा इथं उल्लेख नाही केला. तर इतकं सगळं पुरावे असताना आणि हे संविधानिकरित्या हे पुरावे आहेत, हेच आहे आपलं संविधान. आणि हे जे आपण मांडतोय, हे जे मी मांडतोय, जे कागदपत्र दाखवून तुम्हाला जे मांडतोय, हेच संविधानिकरित्या मांडण्याचा हा माझा प्रयत्न आहे. परंतु अनेक जण चुकीच्या पद्धतीने कुठलाही पुरावे न देता हे जे मांडतात ते संविधानिकरित्या नाही आहे मित्रांनो. त्यामुळे मी काही चुकीचं करत नाही आहे. त्यामुळे कुणीही मी जो इतिहास सांगतोय त्याच्यामध्ये जर तुम्हाला काय गैरसमज असेल, तुम्ही नक्की मी जे हे सांगितले तुम्ही तो इतिहास तपासा. मुळात आज जयस्तंभ हा सर्वात मोठा पुरावा आहे.
कागदांवरती जर कोणाचा विश्वास नसेल समकालीन कागदपत्रांवरती, तर जो समकालीन हा स्तंभ आहे त्या स्तंभावरतीही कुठेच कुठल्या जातीचा उल्लेख नाही आहे. मुळात हा विषय कोरेगावची जी लढाई झाली या लढाईमध्ये दोन्हीही बाजूने सर्व जाती धर्माची सैनिक होती, कुठेच एका जातीची सैनिकं नव्हती. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही हा इतिहास समजून घ्या. हा इतिहास समजून ह्यासाठी घ्या कारण की हा एक ऐतिहासिक स्तंभ आहे, परंतु हा कुठल्या जातीचा किंवा कुठल्या धर्माचा स्तंभ नाही. मी पुराव्यांची सर्व खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देईलच, तुम्ही ते नक्की तपासा. आणि येणाऱ्या 1 जानेवारीला जे कोणी नागरिक त्या ठिकाणी जाणार असतील त्यांनी आवर्जून जयस्तंभ वाचावा, हीच माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे. आणि सर्वात मोठी विनंती तर माझी प्रशासनाला आहे, प्रशासनाने एक करावं, जयस्तंभावरचे लेख काही जणांना अस्पष्ट दिसतात, त्यांना वाचता येत नाही कारण की आता तो जुने झाले ते बऱ्याचशा पाट्या, त्याच्यावरची शाई गेली, परंतु ठळठळीत दिसतं बरं का, जर नीट वाचलं तर दिसतं. तर शासनाने ते जे स्तंभावरचे 4 पाट्या आहेत पुण्यातच नाही तर महाराष्ट्रभर त्या पाट्या ज्या आहेत त्या शासनाने स्वखर्चाने त्या पाट्या फ्लेक्स लावून अधिकृतरित्या सगळीकडं लिहून फ्लेक्सवरनं तो छापून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो इतिहास पसरवा, तो इतिहास जनसामान्य नागरिकांपर्यंत, सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोचवा. आणि हे शासन करू शकतं, कारण हे खूप सोपं शासनासाठी काम आहे, जास्त खर्चिक कामही नाही. परंतु हे शासनाने करावं की येणाऱ्या नागरिकांना तो स्तंभ वाचायची संधी द्यावी. आणि जर तिथं खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती शंकाच नाही, परंतु येणाऱ्यांना ते वाचता येत नाही, त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने एक फ्लेक्स लावा, एक त्या फ्लेक्सवरती 4 ह्या पाट्या आहेत त्याचं प्रॉपर तिथं वाचता आलं पाहिजे असं करा. आणि हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये हे करा, तरच सर्व समाजामध्ये एकोपा राहील आणि कोणाचाही गैरसमज राहणार नाही. आणि जे सोशल मीडियावरती चुकीचा इतिहास सांगताय त्यांच्यावरती माननीय पोलीस प्रशासनाने कारवाई करावी आणि हे जे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे तो तेढ निर्माण करण्यापासून थांबवावा, हीच माझी कळकळीची विनंती आहे. जय श्रीराम, जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.